महिलांच्या आरोग्याविषयी आणि विशेषतः मासिक पाळीविषयी महिलांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचे महत्त्वाचे कार्य WeRmore ही ठाण्यातील संस्था गेली सहा वर्षे सातत्याने करत आहे. समाजामध्ये अजूनही मासिक पाळी हा विषय गुप्त आणि बोलण्यास अवघड मानला जातो. अशा परिस्थितीत WeRmore महिलांना शिक्षण, मार्गदर्शन आणि मानसिक आधार देत त्यांना आत्मविश्वास देण्याचे काम करते. या उपक्रमांतर्गत महिलांना त्यांच्या शरीरातील नैसर्गिक प्रक्रियेबद्दल योग्य माहिती मिळावी, त्यातून उद्भवणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अडचणींचा सामना कसा करावा याबाबत प्रशिक्षण दिले जाते. ही संस्था विविध शाळा, महाविद्यालय आणि समाज संस्था यांच्या माध्यमातून महिलांपर्यंत पोहोचून त्यांना त्रासमुक्त आणि आरोग्यदायी जीवनाकडे वाटचाल करण्यासाठी प्रेरित करते. स्वच्छतेचे महत्त्व, योग्य सॅनिटरी उत्पादनांचा वापर तसेच आरोग्याशी निगडीत चुकीच्या समजुती दूर करण्यासाठी WeRmoreचे कार्य विशेष उल्लेखनीय आहे. गेल्या सहा वर्षात या संस्थेने हजारो महिलांपर्यंत पोहोचून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणला आहे.
नमस्कार, माझं नाव दिनेश शिंदे. मी WeRmore solution private limited कंपनीला as a trainer, business coach म्हणून मी काम करतोय. गेली सहा वर्ष झाली. आपली WeRmore solution private limited ही ठाण्यातली कंपनी आहे, आपल्या महाराष्ट्रातली कंपनी आहे. ही कंपनी काय करते तर महिलांच्या आरोग्याविषयी, त्यांच्या मासिक पाळीविषयी किंवा इतर काही अ, गोष्टींविषयी आपण काय करतो, त्यांना अवेअरनेस करतो. त्या संदर्भात आपण त्यांना अ, त्रासमुक्त करत आहोत. माझं नाव दिनेश शिंदे. आज जर आपण बघितलं तर WeRmore company गेली सहा वर्ष झाले आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि ह्या माध्यमातून आपण ज्या महिला अ, ज्यांचं शिक्षण झालेलं आहे, ज्यांना स्वतःला काहीतरी स्वप्न आहेत की स्वतःला काहीतरी करायचं आहे, अशा महिलांसाठी आपण काय केलेलं आहे, एक छोटासा बिझनेस आपण त्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या कंपनीमध्ये आज अखेर एक लाख तीस हजारपेक्षा जास्त आपल्याकडे बिझनेस पार्टनर आहे आणि जवळपास आपल्या कंपनीचे प्रोडक्ट यूज करणारे वीस लाखपेक्षा जास्त महिला दर महिन्याला आपले प्रोडक्ट यूज करतात. जर तुम्हाला पण वाटतंय की आपल्या WeRmore सोबत तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल आणि एक छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही सुद्धा खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही सुद्धा आमच्या WeRmore फॅमिलीमध्ये सभासद होऊ शकता. Thank you so much.